वळूयात पुढच्या बातमीकडे. माघी गणेश जयंतीनिमित्त मुंबईतील कामाठीपुरा येथील अखिल कामाठीपुरा सार्वजनिक माघी गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. मोठ्या उत्साहामध्ये वाजत गाजत आगमन करण्यात आलं. अखिल कामाठीपुरा माघी गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी. पाहूया.
मुंबईमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या ज्या प्रकारे गणपती बाप्पाचं आगमन करतात त्याच प्रकारे आपण पाहू शकता की आता माघी गणेशोत्सव सुद्धा मोठ्या उत्साहात साजरा होताना पाहायला मिळतो. आपण पाहू शकतो माझ्या मागे जो अखिल अखिल कामाठीपुरा सार्वजनिक गणेशोत्सव जो माघी गणपती आहे तिथे आगमन होताना आपल्याला पाहायला मिळतं. याच अनुषंगाने आपल्यासोबत बोलण्यासाठी या मंडळाचे काही पदाधिकारी आपण यांच्याशी बातचीत करणार होतो.
आमच्या मुंबई सेंट्रल मुंबई आठचे शान म्हणून ओळखलं जाणारं एक दंत म्हणून एक दंत म्हणून हे मंडळ आमचं तेरा वर्ष कार्यरत आहे. एक तारखेला गणरायांची स्थापना आहे, अकरा तारखेला विसर्जन आहे. या उत्सवामध्ये मुंबादेवीची शान म्हणून आणि मुंबई आठची शान म्हणून इथे विविध प्रकारचे कार्यक्रम तसंच मंडळाचे अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार काय चांगली चांगली शिबिरं वर्षानुवर्ष घेतात आणि या गणपतीच्या आशीर्वादाने या विभागात शांती, आनंद आणि एकोपाचा का वातावरण निर्माण राहतं. वर्षभर आम्ही याची वाट बघतो. आमच्याबरोबर सर्वांनी हा या माघी गणपतीचा उत्सव साजरा करावा ही तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती.
लोकांमध्ये लय आनंदाचं वातावरण आहे. अ, सर्व जे तयारी आहे ते झालेली आहेत. लोकांच्या श्रद्धा आहेत. आम्ही स्वतः सगळं तयारी बघून सगळं व्यवस्थित झालं पाहिजे त्याची काळजी घेतो. आणि हे कामाठीपुराचा इतिहास आहे की सर्व धर्मांच्या सर्व त्योहार इथे उत्साहानं आम्ही इथे साजरा करतो. हे कामाठीपुरा एक मिनी इंडिया आहे. ह्याच्यामध्ये लोक व्यवस्थित आनंदमध्ये सगळा जे त्योहार आहे त्यांची इथे ते उजवतात.
कॅमेरा पर्सन अक्षय खरमाळे, अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.